नमस्कार. सर्वप्रथम सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी असून सोशल मीडियावर एका चिमुकल्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. 26 जानेवारीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून शाळेचा छान ड्रेस घालून jhandavandan करण्यासाठी लहान मुलं शाळेत जात असतात. शाळेत गेल्यानंतर मुलांचा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम देखील होतो. त्याचबरोबर लहान मुलांच्या भाषणांचा देखील कार्यक्रम होतो. पण सध्या मात्र एका वेगळ्याच गोष्टीनं नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे, ते म्हणजे या चिमुकल्याने. 26 जानेवारी या दिवसाला इतिहासात एक वेगळंच महत्त्व असून संपूर्ण भारतीय मोठ्या आनंदात हा दिवस साजरी करतात. हा दिवस शासकीय कार्यालये तसेच शाळेमध्ये देखील मोठ्या उत्साहात साजरी केला जातो. दरम्यान 26 जानेवारी हा दिवस शाळेत साजरी करत असताना एका चिमुकल्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शाळेमध्ये jhandavandan सुरू असताना या चिमुकल्याने देशभक्तीपर गीतांचे म्युझिक चक्क पियानोवरती वाजवताना दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून अनेकांना या चिमुकल्याची भुरळ पडलेली दिसत आहे.